स्वातंत्र्यदिनाचं औचित्य साधून कोल्हापुरात काही नवीन व्यवसाय सुरू झाले. त्यांचा शुभारंभ खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते झाला. तसंच कोल्हापुरात प्रथमच सुरू झालेल्या गुळाच्या जिलेबीचा शुभारंभ खासदार mahadik यांच्या उपस्थितीत झाला. त्यानंतर मिरजकर तिकटी इथल्या अंधशाळेतील मुलांना जिलेबी खायला घालून खासदार mahadik यांनी संवेदनशीलतेचा प्रत्यय आणून दिला.
स्वातंत्र्यदिनाचं औचित्य साधून कोल्हापुरातील गुजरी कॉर्नर इथल्या जाधव ज्वेलर्सच्या नूतनीकरण केलेल्या शोरूमचा शुभारंभ करण्यात आला. खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते ज्वेलर्सच्या नव्या शोरूमची सुरुवात झाली. श्री अंबाबाई मंदिर घाटी दरवाजासमोर असलेल्या या पेढीनं गेल्या 20 वर्षांपासून ग्राहकांचा विश्वास संपादन केल्याचं सूरज जाधव, सुजय जाधव आणि अक्षय जाधव यांनी सांगितलं. याप्रसंगी भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य राहुल चिकोडे, माजी नगरसेवक सत्यजित कदम, सराफ व्यापारी संघाचे अध्यक्ष राजेश राठोड, किरण नकाते, विशाल मंडलिक, विजय हवळ, योगेश देशपांडे, ॲडव्होकेट कुलदीप कोरगावकर यांच्यासह जाधव कुटुंबीय उपस्थित होते. गंगावेशेतील अर्बन बँकेशेजारी यशवंतवाडा सेंटर या दुकानाचा शुभारंभ खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते आणि चैतन्य फूड ब्लॉकचे चैतन्य डोंगरे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. खासदार mahadik यांनी दुकानाचे मालक रुद्राक्ष कदम आणि अक्षय सोलापुरे यांना शुभेच्छा दिल्या. तर प्राध्यापक अशोक पाटील यांनी कोल्हापुरात प्रथमच गुळापासून जिलेबी बनवण्याचा उपक्रम सुरू केलाय. त्याचा शुभारंभ खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते झाला. मिरजकर तिकटी इथल्या ज्ञानप्रबोधन भवन संचलित अंधशाळेतील मुलांना गुळाची जिलेबी खाऊ घालून खासदार mahadik यांनी या उपक्रमाची सुरुवात केली. गेली 38 वर्ष अंध मुलांना शिक्षण, भोजन आणि निवासाची सोय असलेल्या अंधशाळेला स्वतःची इमारत नसल्याचं संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुहास बोंद्रे यांनी सांगितलं. त्यावर संस्थेच्या स्ववास्तूचा प्रस्ताव द्यावा, आपण त्यासाठी निश्चित मदत करू, अशी ग्वाही खासदार mahadik यांनी दिली. यावेळी मुख्याध्यापक प्रकाश पाटील, आनंदा आवळे यांच्यासह शिक्षक आणि नागरिक उपस्थित होते.